ॐ राम कृष्ण हरि.
अभंग ज्ञानेश्वरी अध्याय ६, भाग 11, ओवी 248, अभंग 478. मणिपूर चक्रात आल्यानंतर मिळालेल्या चंद्रामृताने प्राणाचे चैतन्य वाढते. प्राणवायू संपूर्ण शरीरभर खेळत असल्यानं ते अमृतही सर्व शरीरभर पसरतं. योगी शरीराचे प्राण हे प्रमुख अन्न असते. मूस तापली म्हणजे त्या मुशीला चिकटलेले मेण वितळून जसं आपोआप निघून जातं, तसं शरीरातील सर्व नाड्या या प्राणवायूनं तप्त झाल्यामुळे संपूर्ण शरीराच्या नाड्यांमधील आतून चिकटलेला चरबीसारखा चिकटपणा निघून जातो आणि स्वच्छ झालेल्या सर्व नाड्यांमधून चंद्रामृतयुक्त प्राणवायू गच्च भरून राहतो. याला नाडीशुद्धी म्हणतात. यामुळे संपूर्ण शरीर तेजस्वी, कातड्याची खोळ पांघरलेली तेजपुंज अशी चैतन्य मूर्ती दिसू लागते. चंद्रामृताच्या योगाने प्राण जिवंत राहतो आणि प्राणाच्या योगानं शरीर जिवंत राहतं. आता त्याचे बाहेरील अन्न कमी कमी होत जाते, पाणी कमी प्यायलं जातं, लघवी कमी होते, शरीर कृश भासतं, पण त्याच्या शरीरावरील कांती बहारीची असते. देह गुलाबी दिसू लागतो आणि तसा तो शेवटपर्यंत राहतो. त्याच्या नेत्रात आणि हातात शक्तिसंचार होतो. एक प्रकारचे सामर्थ्य येते. त्या जोरावर तो भक्तांचे कल्याण करतो. त्यानं नेत्रानं पाहिलं किंवा हातानं मस्तकाला स्पर्श जरी केला तरी दुसऱ्याचं कल्याण होतं. माऊली म्हणतात, उच्च प्रतीच्या केशराचा मूळचा रंग असावा तसा त्याच्या शरीराचा रंग होतो. इतकंच काय, मूळच्या केशरी रंगाला स्फटिकाचे कोंब फुटावे तसे तेज त्याच्या शरीरावर फाकते, जणू तेजाची प्रतिकृतीच. स्वरूपानंद महाराज म्हणतात, अंग कांतीची ती दिसू लागे झाक, जैसा का स्फटिक मूर्तिमंत. ज्या शरीरात आत्मदेव राहतो ते शरीरही शुद्धतम असणं आवश्यक आहे. ती शरीरशुद्धी या योगानं होते. योग्याच्या अंगकांतीसाठी माऊलींनी अनेक उपमाने वापरलेली आहेत. संध्याकाळ आणि उषःकाल हे दोन संधिकाल, यावेळची क्षितिजावरील मनोरम लाली जशी असते तशी त्याची अंगकांती दिसते. हा तेजपुंज योगी म्हणजे एक ज्योतिर्लिंगच दिसतं. स्वरूपानंद महाराज म्हणतात, आत्मप्रकाशाची किंवा वाटे साच शुद्ध प्रतिमाच प्रगटली.
कुंकुमाच्या लाल पिवळसर रंगानं आतून आणि बाहेरून भरलेली सिद्धांची मूर्ती, जी चैतन्य शक्ती, तोच सिद्धरस. त्या सिद्धरसानं ओतलेली अशी शांतीची मूर्तिमंत प्रतिकृती. मणिपूर चक्रापर्यंत पोहोचलेल्या योग्याच्या शरीरामध्ये मोठे परिवर्तन झालेले स्पष्ट जाणवते. हे योगी म्हणजे आनंदाची रमणीय चित्ररेखाच किंवा महासुखाचा रससाठा किंवा संतोष वृक्षाचे बळावत चाललेले रोपच. हे अंतरंगाचे वर्णन झाले. आणि त्याच्या शरीराला कनक चंपकाचा कळा असं म्हटलं आहे. निसर्गातील सोनचाफा एक वेळ सुकतो, रंग फिका होतो, पण या योग्याचा रंग अखंड टिकणारा असतो. तो अमृताचा पुतळा म्हणजेच मृत्यूचं भय नाही असा त्याचा देह असतो. त्याला पाहताच प्रसन्नता येते. विविध कोवळ्या अंकुरांनी बहरलेल्या मळ्याच्या सुखद दर्शनाप्रमाणे त्याचे दर्शन सुखावह होते. उद्यान तरारले मार्दवाचे किंवा शरद ऋतूतील पौर्णिमेच्या ओले की ते पालवले चंद्रबिंब किंवा तेजची मूर्त बैसले आसनावरी. ही तेजमूर्ती पाहून साक्षात यमालाही भीती वाटते, कारण मणिपूर चक्राचा अधिपती रुद्र, या रुद्राच्या मस्तकावरील चंद्रातून अमृत निघतं आणि ते कुंडलिनीच्या मुखात पडतं तेव्हा त्या तेजोमूर्तीला पाहून कृतांतही घाबरतो. योगी जर वृद्ध असला तरी त्याचे वार्धक्य मागे फिरते, म्हणजे तरुणपणा येतो. योगी तरुण असेल तर तारुण्याच्या गाठी सुटतात. गाठी सुटणे म्हणजे अहम जाणे. इथे अंतस्थ शक्तींपुढे अहमचा टिकाव लागत नाही. समजा तो बाल म्हणजे वयाने लहान असला तरी पराक्रमाने बलवंत असतो, धैर्यवंत असतो. बालपणामुळे त्याची लपलेली म्हणजे मुग्ध ज्ञानस्थिती बदलून ती उघडी होते, म्हणजे तोही सर्वज्ञ होतो. त्याच्या अंतःकरणाची जसजशी शुद्धी होत जाते तसतसा तो शुद्ध होतो आणि जसजसा शुद्ध होतो तसतसा तो पवित्र होतो. पवित्रपणाचा कळस झाला की तो परममुक्त होतो. सुवर्णाचा वृक्ष असावा, त्याला पालवी फुटावी आणि त्या सुवर्ण वृक्षाला रोज नवीन रत्नकळ्या याव्यात, तसे त्या या तेजस्वी योगी शरीराला नवी नखे निघतात, दातही दुसरे नवीन येतात, पण ते लहान आणि अपूर्व येतात.
जणू दोन्ही बाजूंनी हिऱ्यांच्या पंक्तीच मांडल्या आहेत. सर्व शरीरभर रोमांची टोके अणू एवढी माणिक रत्नांच्या लहान लहान कण्याप्रमाणे आणि सतेज सहज उद्भवतात. हातापायांचे तळवे लाल कमळाप्रमाणे असतात. डोळे स्वच्छ निळसर झाक असल्यासारखे दिसतात. दोन शिंपल्यांच्या संपुटातील मोती परिपक्व होऊन फुगल्यामुळे त्या दोन शिंपल्यातील सांधजोड उकलते आणि तो मोती त्या सापटीतून जसा बाहेर डोकावतो तसं मणिपूर चक्रात स्थिरावलेल्या योग्याची बुबुळे पापण्यांच्या आटोक्यात न मावल्यामुळे पापण्या अर्धोन्मिलित होतात आणि त्यांच्या कडांमधून दृष्टी बाहेरच्या गगनाला गवसणी घालते. या अवस्थेत योग्याचे बुबुळ इतके मोठे होते की वरील आणि खालील पापणीच्या कडेला आतून स्पर्श करण्याएवढे होते. म्हणूनच दिव्य दर्शन क्षमता त्याला येते. माऊली म्हणतात, देह होय सोनियाचे परी लाघवये वायूचे. त्याचे शरीर सुवर्ण कांतीने झळकते, वायूसारखे हलके होते, कारण तिथं आप आणि पृथ्वी या दोन तत्वांचे अंशही नसतात. स्वरूपानंद महाराज म्हणतात, मग सागराच्या पैलाडही देखे, विचार तो ऐके स्वर्गातील, आणि मुंगीचेही जे का मनोगत तेथेही समस्त ओळखे तो. होय वायुरूप वारुवरी स्वार, तेवी पाण्यावर चालू शके. जेव्हा प्राण ब्रह्मांडी नेता येतो तेव्हा समुद्रापलीकडचेही पाहता येते, स्वर्गीचे विचार ऐकता येतात, मुंगीसारख्या लहान जीवाचेही मनोगत ओळखता येते. तो वायूवर स्वार होऊन त्याला वायुवेगाने कोठेही संचार करता येतो. पाण्याला स्पर्शही न करता पाण्यावरून तो चालू शकतो. मणिपूर चक्रात आल्यापासून बहुता सिद्धी येती, पण त्याने सिद्धीच्या मागे न लागता मुख्य वैराग्यरूपी शुद्ध अध्यात्मच घेणं उत्तम. या क्षुद्र सिद्धींपेक्षा त्याला मुख्यत्वे आत्मसिद्धीच्या नगराला यायचे आहे. पुण्याच्या जोरावर मनुष्याला सद्गुरूंकडून साधना मिळते, साधनेच्या जोरावर मनुष्याला सिद्धी मिळते. शहाणपण हेच आहे की त्या सिद्धीत अडकायचे नाही. भगवती शक्ती प्राणाचा हात धरून गगनाच्या पायऱ्या करून मध्यमा नाडीच्या दादरावरून म्हणजे जिन्यावरून हृदयात म्हणजे हृदयाकाशात येते. याचा अर्थ मूळ बंधापासून मणिपुरापर्यंतचा भाग म्हणजे पृथ्वी आणि आप तत्वाचा भाग म्हणजेच सिद्धींचा भाग, तो डावलून पुढे भगवती कुंडलिनीच्या सहाय्यानेच प्रवास केला की साधकाला धोका नाही.
प्राणाला साधू संत आपल्या ब्रह्मरंध्रात ज्याच्या साहाय्यानं ठेवून आपण स्वतः प्राणाचे कोणतेच स्पंदन नसताना आनंद सागरात राहतात, त्यालाच महाप्राण म्हणतात. या महाप्राणालाच माऊली कुंडलिनी शक्ती म्हणतात. कुंडलिनीस दोन तोंडे आहेत. एका तोंडानं ती प्रपंच करते तर दुसऱ्या तोंडानं ती परमार्थ करते. प्रपंचाचे तोंड चालू असते पण दुसरे तोंड सुप्तावस्थेत असते. ते जागृत केल्याशिवाय परमात्म तत्व प्राप्त होत नाही. श्री गुरु कृपेने जेव्हा कुंडलिनी जागृत होते तेव्हा ती प्राणाचा हात धरून हृदयात जाऊ लागते. तेव्हा तिला जगदंबा म्हणतात. आई जसं आपल्या मुलावर प्रेम करते तशीच सृष्टी निर्माण करणारी ही जगदंबा त्या सृष्टीचा हा कोंभ त्या कोंभाला सांभाळते, कारण त्याचाच पुढे वृक्ष होऊन फलद्रूप होईल म्हणून ती त्याला जपते. त्या जीवात्म्यावर ही जगदंबा सावली धरते. ही भगवती कुंडलिनी विश्वजननी आहे. चैतन्य शक्तीचे सार्वभौम सम्राट असणाऱ्या भगवान महादेवांची ही शक्ती म्हणजे ऐश्वर्य आहे, शोभा आहे. विश्वबीज ओंकाराची माता असलेल्या या शक्तीने ओंकाराला पदराखाली घेतलं, त्याच्या संरक्षणासाठी त्याच्यावर सावली केली, त्याला चैतन्याचे स्तन्य देऊन समर्थ केलं. अशी ही जगदंबा निर्गुण निराकार अव्यक्त परमात्म्याची सगुण साकार व्यक्त मूर्ती, शिवाच्या वास्तव्याची करंडी म्हणजे पिंडी. परमात्मा सर्वत्र भरलेला आहे, परंतु या विश्वरूपी करंडीने तो झाकला गेल्यामुळे दिसत नाही. ज्याप्रमाणे करंडी म्हणजे <clears throat> देव ठेवण्याची सांबळी ही उघडली की देवाची मूर्ती डोळ्यास दिसते, तशी ही भगवती शक्ती प्रणवाची म्हणजे स्थूल मानाने ओंकाराची आणि सूक्ष्म मानाने नादाची उघडी जन्मभूमी आहे. याचा अर्थ गुरुकृपा झाल्यावर आणि साधकाने प्रेमाने नादाचा अभ्यास केल्यावर उघडी जन्मभूमी म्हणजेच निर्गुण निराकार परमात्म्याचा अनुभव येईल. प्रणवाची याचा अर्थ ओंकाराची असाच स्थूलमानाने अर्थ करतात. पण भगवत पूज्यपाद्य आद्य शंकराचार्य नादानुसंधान नमोस्तु तुभ्यम योगतारावली म्हणजे नादाचेच अनु म्हणजे प्रेम, प्रेमाने संधान बांधावे असेच सांगतात. प्रणवाचा खरा अर्थ ओंकार नसून नाद असा आहे. सहस्रारातून शक्ती जी जी धारा खाली येते, शक्तीची जी धारा खाली येते तिलाच कुंडलिनी म्हणतात.
जेव्हा ही अधोमुख असलेली धारा गुरुकृपेने ऊर्ध्व होते, म्हणजेच राधा स्वरूपास प्राप्त होते, तेव्हा ती वर जाऊन सहस्रारात आपल्या पतीसह वर्तमान एकरूप होऊन निवांत राहते, स्थित होते. हृदयाकाशात अनाहत चक्रात आलेल्या या कुंडलिनीला माऊली बाळी म्हणतात. बाळी म्हणजे कुमारी, अविवाहिता. अजून शिवसायुज्य स्थिती आलेली नाही म्हणून बाळी. ही आता हृदयात आली. इथे कानातून आतून नाद ऐकू येऊ लागतात. कोणत्याही बाह्य व आंतरिक आघाताशिवाय ऐकू येणारा आवाज म्हणजे हा अनाहत नाद. हे 10 प्रकारचे आहेत. चिणी, चिंचणी, घंटानाद, शंखनाद, स्तंभीनाद, तालनाद, वेणुनाद, मृदुंगनाद, भेरीनाद आणि मेघनाद. शक्तीच्या अंगा लागलेली म्हणजे जवळच असलेली बुद्धी हे अनाहत नाद ऐकते. या श्रवणानं ती शुद्ध होते, विशुद्ध होते. बुद्धीला चेतना येते, ती चैतन्यरूप होते. बुद्धीचे चैतन्यरूप होणे म्हणजे विवेक जागृत होणे. व्यावहारिक विवेक हा प्रकृतीशी निगडीत असतो. तो वस्तू, व्यक्ती, विचार यातील चांगलं वाईट ठरवतो. पण पारमार्थिक विवेक वस्तू, व्यक्ती, विचार यामध्ये शाश्वत सत्य कुठे आहे आणि कशात नाही हे दाखवतो. बुद्धीत जशी शक्ती आहे त्याच्या अनंतपटीने शक्ती विवेकात आहे. निर्भय करणारा विवेकच आहे आणि तो चैतन्य शक्तीत असतो. असा मोठा लाभ अनाहतात आल्यावर होतो.